मित्रांनो, काल Raj Thakare यांचं भाषण झालं, अतिशय सुंदर अप्रतिम असं भाषण. तुम्ही Raj Thackereचे समर्थक असा किंवा नसा, तुम्ही हे भाषण पाहिलं पाहिजे. अभ्यासपूर्ण आणि डोळे उघडवेल असं भाषण आहे. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोतच, परंतु त्या अनुषंगानं तुम्ही आम्ही एका गोष्टीचा निश्चितपणे विचार करणं गरजेचं आहे की आपण हिंदू आहोत आहोत त्यात काही शंका नाही. हिंदू आहोत याचा आपणाला अभिमान आहे का नाही? बिलकुल आहे. प्रत्येकाला असतो, प्रत्येक धर्मातल्या लोकाला आपापल्या धर्माचा अभिमान असतोच, त्यात काही शंका नाही. परंतु आज जो aurangjeb ची kabar खोदून काढण्याचा किंवा बाजूला काढण्याचा जो काही घाट घातला जातो किंवा तशी चर्चा होतीये, kabar काढली जाईल का? काढली जाणार नाही, कुणी काढणार नाही, पण काढली पाहिजे. अशा पद्धतीनं राजकीय लोकच सत्तेमधलेच जर बोलत असतील तर त्यामागील राजकारण तुम्ही आम्ही केव्हा समजून घेणार आहोत? हे राजकारण आहे. आणि आणखी एक विषय असतो, जेव्हा जेव्हा मुस्लिम समाज रस्त्यावरती येतो तेव्हाच हिंदू जागा होतो, इतर वेळेला हिंदुत्व कुठं असतं आपलं? म्हणजे आपल्यातलं हिंदुत्व हे फक्त मुस्लिमांसोबत भांडणं करण्यासाठीच आहे का? स्वतःचा उद्धार करण्यासाठी, स्वतःचा विकास करून घेण्यासाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी आपण हिंदुत्व वापरणार नाही का? आपल्या धर्मामधल्या काही चुका असतील तर त्या सुधारणार नाही का? आपल्या धर्मातल्या काही चांगल्या चालीरीती आहेत त्याचा अंगीकार आपण करणार नाही का? म्हणजे खऱ्या अर्थानं आपला धर्म चांगल्या पद्धतीनं काम करू शकेल, आपल्या चालीरीती आपण सांभाळू शकू, अशा पद्धतीचा अभ्यास करून त्यात प्रगती करून आजच्या काळामध्ये त्या धर्माचा कसा चांगला उपयोग करून घेता येईल यासाठी आपण प्रयत्न कराय करायचा की इतर धर्मियांचा फक्त विरोध करण्यासाठी हिंदुत्वाचा वापर करायचा. म्हणजे ज्या ज्या वेळेला मागच्या वेळेला लोकसभा झाली त्यावेळेला एक है तो सेफ आहे, आता kabar, पुढे लगेच लागलीच इलेक्शन आहेत, हे सगळे राजकीय स्टंट आहेत आणि हे तुम्ही आम्ही लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की राजकारणामध्ये ज्या काही फळे आहेत, एक वरची फळी असते जी आत सत्तेवरती लोक आहेत, नेते मंडळी असतात, जे आमदार खासदार होतात, त्यांची एक वरची फळी आहे, त्याच्या खाली एक फळी असते राजकीय लोकांची, त्यांचे महत्त्वाचे नेते जे त्याच्या खालच्या फळीला एकत्रित करण्याचं काम करतात. म्हणजे मतदारापर्यंत येईपर्यंत या तीन फळ्यामध्ये हे लोक काम करतात. आणि मग हे असं वातावरण तयार करायला कारणीभूत कोण, तर ही जी मधली फळी असते ना, ही लोक त्याला कारणीभूत आहेत. म्हणजे मतदारापर्यंत येऊन आपण हिंदुत्ववादी म्हणून कसं मतदान केलं पाहिजे हे पटवून सांगणारे जे लोक आहेत ना, हे लोक खऱ्या अर्थानं कारणीभूत असं म्हणावं म्हणावं लागेल. कारण तेच लोक आपल्यापर्यंत येऊन हिंदुत्व कसं खतऱ्यामध्ये आहे हे सांगतात. खरं पाहिलं तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या लोकसंख्येमध्ये सगळ्यात मोठा समाज आज भारतामधला कुठला आहे तर हिंदू आहे. बहुसंख्य मोठा समाज असलेला हिंदू का खतरे में कसा असणार आहे?
धोक्यामध्ये कसा असू शकतो? आणि मग ते आपण काहीतरी येड्यावानी ऐकायचं आणि उगीच काहीतरी सांगाल त्या पद्धतीनं येडेवाकडी चाळे करायचे, ह्याच्यामुळं तुमचं आमचं नुकसान होत नाही का? तुम्ही लक्षामध्ये घ्या, ज्या ज्या देशांनी धर्मवेडेपणा केला आहे ते सगळे देश धुळीला मिळालेत. पाकिस्तानचं घ्या, बहुतांशी मुस्लिम राष्ट्र घ्या, धर्मवेडेपणा त्यांच्यामध्ये भरपूर आहे. आणि ज्या मुस्लिम राष्ट्रांनी, तुर्कीसारखं असेल किंवा इंडोनेशियासारखं असेल, अशा काही मुस्लिम राष्ट्रांनी धर्मवेडेपणा सोडला ते देश आज प्रगतीच्या पथावरती आहेत. त्यांच्या इतर देशाच्या तुलनेमध्ये बघा तुम्ही, त्यांनी प्रगतीचा उच्चांक गाठलेला आहे. श्रीलंकेसारखा देश बघा, धर्मवेडेपणा केला, आज डबघायला येऊन बसलाय. आपण सुद्धा धर्मवेडेपणा करतोय का? राजकीय लोक म्हणतायत म्हणून. आणि राजकीय लोक का म्हणतायत? धर्माच्या रक्षणासाठी नाही, स्वरक्षणासाठी. स्वरक्षणासाठी म्हणजे सत्तेमध्ये येण्यासाठी. खरं तर औरंगजेबाची kabar काढणे का महत्त्वाचं आहे? काय हसरी काढायची? एक लक्षात घ्या, आज एक वाघ्या कुत्र्याची चर्चा चालू आहे. असा काही पुरावा आहे का इतिहासामध्ये जिथं वाघ्या होताच वगैरे वगैरे हे ते? अजून एक शंभर आज आज आपण असं गृहीत धरलं की औरंगजेबाची kabar काढली, चला तुमचा आमचा हट्ट आहे, काढली. काढल्याच्या नंतर तिथून तो पुरावा नष्ट झाला. एक शंभर वर्षाच्या नंतर औरंगजेबाला औरंगजेबानं संभाजीराजाला मारलंच नाही किंवा मग aurangjeb इथं मेलाच नाही असं जर कोणी त्या त्यावेळेला म्हटलं तर तुम्ही काय पुरावा देणार आहेत? इथंच मेला तो, मेला मराठ्यांसोबत लढत मेला, ह्याचा पुरावा आपल्याला काय असणार आहे का? कारण त्याची kabar हा पुरावा आहे. अगदी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची समाधी आहे, तो पुरावा आहे.
औरंगजेबाची kabar राहिली पाहिजे का उडवली पाहिजे? आत्ता कुठून आठवलं? चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत, काही कामाचे नाहीत ते. चित्रपट थिएटरमधनं उतरला की हे उतरले. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आत्ता कळलं विकी कौशल मेल्यावर? अक्षय खन्ना aurangjeb बनून आल्यावर तुम्हाला aurangjeb कळायला लागला? व्हॉट्सअपवरती इतिहास नाही वाचता येत. इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला.
कोणीही बडबडायला लागले हल्ली इतिहासावरती, विधानसभेत पण बोलतात. खरं तर त्यांचं काही काम नाही, aurangjeb आवरती बोलतायत. माहिती तरी का aurangjeb काय प्रकरण होतं? हे बाहेरून आलेले सगळे लोक, aurangjeb आचा जन्म गुजरातमधला, दाहोद नावाच्या गावामधला aurangjeb आचा जन्म. आणि मग काय सोपं आहे इतिहासामधनं तुम्हाला जातीपातीमध्ये भिडवून द्यायला. यांना ब्राह्मणांनी साथ दिली, यांना मराठ्यांनी साथ दिली, मग तिकडे मराठी नव्हतेच, मग हे सगळं चोरून ब्राह्मणांनी केलं. हे सगळं बोलणाऱ्यांचा इतिहासाशी काही संबंध नाहीये. त्यांना फक्त राजकीय त्यांचं जे काही पोळी भाजून घ्यायची आहे तेवढंच फक्त काम आहे त्यांचं. त्यांना ना संभाजी महाराजांशी काही कर्तव्य आहे, ना aurangjeb आशी काही कर्तव्य आहे, ना कोणाशी काही कर्तव्य आहे. तुमची माती फक्त भडकवायची. कसल्या इतिहास इतिहास बोलतोय आपण? अहो, इतिहासाच्या पानात खोलवर गेलात ना, सगळ्या अपेक्षांची आणि कल्पनांची आणि भावनांची सगळी भांडी ठळाठळ फुटतील. या हिंद प्रांतामध्ये एक अत्यंत कडवट आणि एक प्रभावी असं एक स्वप्न ज्या व्यक्तीला पडलं त्या आमच्या जिजाऊ साहेब, हे त्यांचं स्वप्न. त्यांचे वडील असल्यापासून त्या बघत होत्या, त्यांना समजत नव्हतं हे काय चाललंय, आमचीच लोक ह्या लोकांकडेच का चाकरी करतायत. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या हिंद प्रांतावरती केलेला एक संस्कार आहे, तो एक चमत्कार आहे, ती एक विलक्षण घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा एक विचार आहे. तो विचार जन्माला यायच्या अगोदर या देशाची, या देश कुठचा होता, देश नव्हताच तो, या हिंद प्रांताची काय अवस्था होती, काय परिस्थिती होती, सर्व जातीचे लोक कोणाला कोणाच्या कडे होतेच ना कामाला. दूर कशाला जा, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील हे आदिलशाहीतच होते ना.
त्याच्यानंतर ते निजामशाहीत गेले ना, तो काळ वेगळा होता, तिवाळची परिस्थिती वेगळी होती, त्यांनी का तसे निर्णय घेतले? जे कोणी महाराष्ट्रामधले सरंजामदार होते त्यांच्या विरोधाचाच लढा होता ना शिवाजी महाराजांचा. हे सरंजामदार कोण होते? त्याला जातीत का पाहताय तुम्ही? अफजल खानाचा वकील हा कोणी कुलकर्णी नावाचा होता, ब्राह्मण होता. अफजल खानाची बोलणी करायला गेलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा वकील देखील ब्राह्मणच होता. त्यावेळेला सगळीच माणसं वेगवेगळ्या लोकांकडे कामालाच होती. इतिहासातली प्रत्येक गोष्ट काही कागदावरती लिहिलेली नाहीये. त्यावेळेला त्या परिस्थितीत काय निर्णय घेतले असतील आपल्याला काय माहिती? तीनशे चारशे वर्षापूर्वीचा इतिहास, त्याच्यावरती आम्ही आज भांडतोय जातीत. आग्र्याच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर संभाजी महाराज असताना संभाजी महाराजांकडनी औरंगजेबाची पाच हजारी मनसबदारी स्वीकारलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर महाराजांची होकार असल्याशिवाय होईल? पण आता दरबारात अडकलोय, स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही. आता स्वीकारू, नंतरच नंतर बघू. राजकारण असतं ते. परिस्थिती काय, त्या परिस्थितीमध्ये कोणते निर्णय घ्यावे लागतात, काय परिस्थिती असते, आपण पाहणार आहोत का नाही? कशा अंगाने इतिहास पाहायचा असतो हे आपण कधी बघणार आहोत की नाही? काही कशाचा कशाला माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी औरंगजेबाचा जो माणूस आला होता, मिर्झा राजे जयसिंग राजपूत, हिंदू होता ना. ज्या सिंहगडावरती आमच्या तानाजी मालुसरेंचा आज तिथे मृत्यू झाला, ते कोणाबरोबर लढाई झाला? उदयभान राठोड बरोबर ना, राजपूत होता ना, हिंदू होता ना. काय घेऊन बसलोय आपण? कोणत्या काळात जगतो आहोत आपण? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरचा काळ वेगळा होता, नंतरचा काळ वेगळा आहे. मी अनेकदा माझ्या भाषणामध्ये मी सांगितलेलं आहे, परत एकदा सांगतो, aurangjeb विषय निघालाय म्हणून.
aurangjeb बादशाह, याचं राज्य कुठपासून कुठपर्यंत होतं? अफगाणिस्तानपासून दक्षिणेपर्यंत आणि इथे बंगालपर्यंत. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला आग्र्यावरनं निघाले, सुटले, महाराष्ट्रात जेव्हा आले, त्याच्यानंतर राज्याभिषेक झाला चौऱ्याहत्तर साली आणि सोळाशे ऐंशी साली महाराजांचा मृत्यू झाला, निधन झालं त्यांचं. त्या दरम्यान औरंगजेबाचा एक पुत्र, मुलगा, महाराज गेल्यानंतर दक्षिणेत आलाय आणि औरंगजेबाच्या मुलाला शह म्हणजे राहायला जागा बरोबर घेतलं, हे संभाजीराजांनी घेतलंय. तो तिथून पळून आलाय. वाचा जरा इतिहास, वाचा जरा. aurangjeb ज्या वेळेला आग्र्यावरनं निघालाय, महाराज गेले सोळाशे ऐंशी साली आणि aurangjeb महाराष्ट्रामध्ये पोहोचलाय सोळाशे एक्क्याऐंशी साली. सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सात, सत्तावीस वर्ष तो महाराष्ट्रात लढत होता. आमच्या संभाजी राजांबरोबर लढला, त्याला क्रूर पद्धतीने मारलं. राजाराम महाराज लढले, संताजी धनाजी लढले आणि आमच्या तारा राणी साहेब लढल्या. या एक महाराष्ट्राचे खूप मोठे लेखक होऊन गेले, नरहर कुरुंदकर. त्या कुरुंदकरांच्या एका पुस्तकामध्ये फार अप्रतिम वाक्य आहे की मराठे सर्व लढाया हरत होते, पण aurangjeb एकही लढाई जिंकू शकत नव्हता. याचं कारण, छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होतं आग्र्याला. नाही, तो इथे का थांबला? एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला? त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय, मग का ठाण मांडून बसला होता? शिवाजी महाराज तर गेले होते, त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता, जो त्याला जमला नाही. सगळे प्रयत्न केले, सर्व प्रयत्न केले आणि इथे शेवटी मेला. जगाच्या इतिहासामध्ये aurangjeb वाचला जातो, अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी kabar आहे ना, जी सजवलेली काढून टाका, kabar नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला aurangjeb इथे आम्ही गाडला गेला. अहो, हा आमचा इतिहास. अफजल खान ज्या वेळेला इथे आला, इतिहास कशासाठी वाचायचा? इतिहासातनं बोध घेण्यासाठी वाचायचा. अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली, तिथेच त्याची खाली kabar खोदली गेली, तिथेच त्याला पुरला. मराठीत एक फार अप्रतिम जो शब्द आहे ना, पुरून उरीन, तो तो आहे, तुला पुरीन आणि उरीन. तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला, तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल. त्याची kabar जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल. महाराजांनी सांगितलं असेल, निश्चित करा, जगाला कळू दे कोणाला मारलाय. अहो, आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलंय. इस्रायलची एक खूप मोठी संघटना आहे मोसाद नावाची, त्यांचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामधली एक ओळ फार अप्रतिम ओळ आहे आणि त्याच्यात त्यांनी दिलंय की आम्ही अनेक स्मारकं बांधली इथे इस्रायलमध्ये, पण अनेक लोकांची आम्ही स्मारकं बांधली नाहीत. का? कारण ती जर बांधली तर जगामध्ये ते कृत्य आम्ही केलंय असं जगाला कळेल, म्हणून आम्ही नाही बांधली. असा विचार ते करतात. आणि आम्ही कोणाला गाडले हे आम्ही जगाला दाखवायचं नाही. खरं तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रिप घेऊन गेल्या पाहिजेत, बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे, बाळांनो महाराजांनी याला गाडला, हा आपल्यावर आला होता, हा आपल्या धर्मावर उलटला होता, हा आमची मंदिरं पाडत होता, हा आमच्या बहिणीची आबरू लुटत होता, याला आम्ही गाडला. नाही तर पुढच्या पिढ्यांना आम्ही काय इतिहास सांगणार आहोत?
माझं महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना आणि तरुणींना माझं सर्वांना सर्व सांगणं आहे, खास करून तरुणांना आणि तरुणींना, व्हॉट्सअपवरती इतिहास वाचायचा पहिला बंद करा. आणि इतिहास ज्या वेळेला तुम्हाला जातीतनं सांगण्याचा कोणीतरी प्रयत्न ज्या वेळेला करेल त्यावेळेला लक्षात ठेवा, तो कुठच्या ना तरी कुठच्या पक्षाला बांधील असेल. तुमची फक्त माती भडकवण्यासाठी हे सगळे उद्योग केले जातात. तुम्ही एक होऊच नाहीत, तुम्ही मराठी म्हणून एक येऊच नाही, तुम्ही महाराष्ट्र म्हणून एक येऊच नाहीत, याच्यासाठी जे सगळे प्रयत्न चालू असतात. मुळात विषय वेगळे असतात आणि मग विषय हे असले विषय काढून तुम्हाला भरकटवलं जातं, वेगळीकडे नेलं जातं आणि आम्ही तिकडे बघतो आणि बाकीचे इकडे काम आटपून घेतात. मधल्यामध्ये अदानींना जमीन पण मिळून जाते.